नमस्कार, मी काळोखे सर आष्ट्यावरून बोलत आहे. जेव्हा मी इयत्ता चौथीमध्ये शिकत होतो तेव्हा मी शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे शेती, आमचं कुटुंब शेती करत असल्यामुळे आम्ही शेतात राहायला होतो आणि शेतीची मला खूप आवड होती. आणि मराठी शाळेत असताना मी शाळेला जायचं हे माझं प्रमाण फारच कमी होतं. एक दिवस शाळेला गेलो की 10 दिवस शाळा चुकवणारा असा मी विद्यार्थी होतो. आणि एक दिवस असाच मी शाळेला गेलेलो होतो आणि मराठी शाळा इयत्ता पहिली ते चौथीचे वर्ग भरायचे. आष्टा येथे चव्हाणवाडीवरील ती 7 नंबरची शाळा. आणि मग आम्हाला एक आष्ट्याच्याच जवळ असणारे एक खेडंगाव बागणी, तर त्या बागणी येथील पोसुगडे गुरुजी म्हणून एक शिक्षक आम्हाला शिकवायला होते. आणि ज्या ज्या दिवशी मी शाळेला गेलेलो होतो इयत्ता चौथीमध्ये असताना, तर हा जो कालावधी आहे तो पर्टिक्युलरली मला आठवत नाही, परंतु अंदाजे तो सर्वसाधारण 83-84चा कालावधी असावा, 1983 ते 84चा कालावधी असावा. आणि शाळेला घरी रागवतात, वडील रागवतात म्हणून मी शाळेला गेलो. आणि शाळेला गेलो तर माझ्या लक्षात आलं की कविता पाठांतर घेण्याचं काम सुरू आहे. मी वर्गामध्ये गेलो. पोसुगडे गुरुजींनी मला वर्गामध्ये घेतलं. पोसुगडे गुरुजी प्रत्येक विद्यार्थ्याकडून कविता म्हणून घेत होते आणि ते त्यांचं कॅटलॉग भरण्याचं, हजेरीपत्रक भरण्याचं काम सुरू होतं. आणि मग ते एकामागून एका मुलाची कविता म्हणून घेत होते. मग माझ्यावर नंबर आला की मी काय करायचो, त्या ओळीतून उठायचो, दुसऱ्या ओळीमध्ये जाऊन बसायचो. तेव्हा काय बेंचीस वगैरे नव्हते, तर जमिनीवर बसायची सोय वर्गामध्ये असायची. आणि माझ्यापर्यंत नंबर आला की मी त्या ओळीतून उठायचो, दुसऱ्या ओळीत जाऊन बसायचो. आणि मग तिथं आला की तिथून उठायचं, <clears throat> तिसऱ्या ओळीत जाऊन बसायचं, असं माझं चालू होतं. हे सगळं पोसुगडे गुरुजी पाहत होते, परंतु त्यांचं लक्ष नाही असं ते काय करत होते तर दाखवत होते.
एक तास होऊन गेला. दुसऱ्या विषयाचे शिक्षक आले. त्या शिक्षकांना पोसुगडे गुरुजी यांनी सांगून टाकलं की या वर्गावरती मी तास घेणार आहे, अमुक वर्गावरती माझा तास आहे, तुम्ही तिथं जावा. आणि पोसुगडे गुरुजींनी कविता म्हणून घ्यायचं सुरूच ठेवलं. तर जेव्हा माझी वेळ आली तेव्हा मला म्हणाले, काळोखे म्हण कविता. तर मी असा विद्यार्थी, तुम्हाला अगोदरच सुरुवातीस मी सांगून टाकलं की एक दिवस शाळेला जायचं आणि 10 दिवस शाळा चुकवायची, मग कविता कशी म्हणता येणार. मला तरी मराठी वाचताही येत नव्हतं. मग <clears throat> मी म्हणालो, सर मला गुरुजी मला कविता पाठ नाही. मग त्यांनी पाठ नाही का, तास चुकवतोस ना सारखे, असं म्हणून त्यांनी त्यावेळच्या नकाशाच्या काळ्या काठ्या असायच्या त्यांचा वापर छडी म्हणून केला जात होता. आणि मग अशी एक काठी त्यांनी काय केली, नकाशाची त्यांच्याजवळ होती, त्यांनी <clears throat> मला पनिशमेंटला सुरुवात केली. ती पनिशमेंट इतकी सिव्हिअर होती, कडक होती की त्यांनी मला इतकी जोराची पनिशमेंट दिलेली होती की जवळजवळ मला बोलताही येत नव्हतं. अंग <clears throat> पाहिलं तर अगदी काही ठिकाणी निळं वगैरे पिवळं असं पडलेलं होतं. आणि त्यांनी जोराची पनिशमेंट दिलेली आणि मला त्यांनी सांगितलेलं होतं की जोपर्यंत कविता पाठ होत नाही तोपर्यंत तू वर्गामध्ये यायचं नाही. आणि अशा पद्धतीनं तो दिवस माझा संपला, शाळा सुटली आणि मी घरी आलो. घरी आल्यानंतर काय झालं तर मी थोडासा रडत होतो आणि रडत असल्यामुळं वडिलांनी विचारलं, अरे काय झालं? तर मी सांगितलं की असं असं गुरुजींनी मला शिक्षा केली म्हणून. आणि मग वडील म्हटले, छान झालं, खूप छान झालं, गुरुजी कडक आहेत तेच छान झालं, शाळा चुकवायचं आता कमी करशील. मी रडायला सुरुवात केली. तोपर्यंत आई काय झाली तर बाहेर आली. ती म्हणाली, हा का रडतो आहे? तर वडिलांनी सांगितलं की गुरुजींनी याला शिक्षा केलेली आहे, तास चुकवतोय. तीही म्हणाली, खूप छान झालं, योग्य शिक्षा मिळाली, आता तरी तास चुकवायचा नाही. मग मी दोघांच्या मध्ये उभा होतो आणि <clears throat> वडील घेतील म्हणून वडिलांच्याकडे मी हात वरती करून गेलो, परंतु <clears throat> वडिलांनी मला एक जोरात कानशिलात मारली. परत मोठ्यानं रडायला मी सुरुवात केली आणि आईच्या दिशेने गेलो. आई मला घेईल, आई माझं दुःख दूर करेल या उद्देशानं. परंतु आईनंही मला जोरात कानशिलात मारली. आता दोघांनीही काय केलेलं होतं, गुरुजींनी तर अगोदरच मला शिक्षा केलेली होती, आईनंही त्याच्यामध्ये भर टाकली आणि वडिलांनीही भर टाकली. तेव्हा मला असं समजलं की आता पर्याय नाही, आपल्याला शाळेला गेलं पाहिजे, आपल्याला शिकलं पाहिजे. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की <clears throat> गुरुजींनी तर सांगितलेलं होतं की कविता पाठ झाल्याशिवाय तू शाळेमध्ये यायचं नाहीस. आणि मग मला तेव्हा मराठीसुद्धा वाचता येत नव्हतं. साधा इतिहासाचा धडा जरी वाचायचा असला, शिवाजी हा शब्द जरी वाचायचा झाला तर मी श श शामरुख, शला पहिली वेलांटी सी, व व वजन, वला काणा वा, ज ज जहाज, जला दुसरी वेलांटी जी असा वाचत होतो. तो शिवाजी हा शब्दसुद्धा पर्टिक्युलर मला ॲट ए टाईम वाचता येत नव्हता. आणि मग सांगा ही कविता कशी पाठवायची. परंतु अधूनमधून इंटरमिटंट मी शाळेला जात असल्यामुळं मुलं कविता म्हणायची. माझ्या वर्गामध्ये हुशार मुलं होती आणि ती कविता म्हणायची आणि त्यांचा जी काय कविता म्हणण्याचा ठेका ताल होता तो माझ्या कानामध्ये बसलेला होता. आणि म्हणून मी काय केलं तर मळ्यामध्ये रस्त्याच्याच बाजूला आमची एक जमीन होती. त्या जमिनीमध्ये ऊस केलेला होता आणि पूर्वी जनरल कट असायचे, ऊसाचे मोठे कट असायचे, मोठा एक मध्ये बांध घातलेला असायचा आणि पाणी विभागण्यासाठी त्यावेळेला इरिगेशनचं पाणी असायचे, ते मोठं पाणी असायचं आणि मग मध्ये बांध असायचा, पाणी बाहेर वगैरे जाऊ नये म्हणून जरी पाणी फुटलं तर ते पाणी शेतातच राहावं अशी सोय केलेली असायची. आणि त्या जनरल कटावरती मी जाऊन बसायचो. डबा असायचा, पाण्याची बॉटल असायची आणि तिथं जाऊन मी शाळेला गेलो आहे असं सांगायचं आणि तिथं जाऊन बसायचो आणि कविता पाठ करायचो. परंतु पनिशमेंट सिव्हिअर असल्यामुळं, कडक असल्यामुळं आणि आमचे जे पोसुगडे गुरुजी होते ते कडक होते, त्यामुळं मी काय केलं तर आपण कविता पाठ केल्याशिवाय वर्गामध्ये जायचं नाही. तर मला जवळजवळ कविता पाठ करण्यासाठी 3 ते 4 दिवस लागलेले होते. परंतु असं म्हणतात की एकदा एखादी गोष्ट मनावर घेतली की ती चांगल्या प्रकारे होते. तसे मी कविता पाठ करण्याचं काम मनावरती घेतलेलं होतं आणि ती कविता मला चांगल्या प्रकारे पाठ झालेली होती. आणि या कवितेनं मला टर्निंग पॉईंट दिला. जर ही कविता मी पाठ केली नसती आणि पोसुडे गुरुजींच्यासारखे चांगले शिक्षक जर माझ्या जीवनामध्ये आले नसते तर कदाचित मी पुढं शिकू शकलो नसतो. माझं जे काही ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते झालं नसतं. किंवा आष्ट्यासारख्या परिसरामध्ये मी इंग्रजीचे तास घेतो, अनेक विद्यार्थ्यांना मी शिकवतो. जवळजवळ 24 वर्षाच्या कालावधीत अगदी नाही म्हणलं तरी 4 ते 5 हजार माझ्या हाताकडून विद्यार्थी इंग्रजी शिकून गेलेले आहेत. ते विद्यार्थी शिकले नसते तर एक शिक्षक एखाद्या विद्यार्थ्याला कसा टर्निंग पॉईंट देऊन ट्रॅकवर आणतो त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि <clears throat> माझी कविता पाठ झाली. त्या कवितेचं नाव होते इथे, असं कवितेचं नाव होतं. इयत्ता चौथीतील ती कविता. तुम्हाला ती कविता मी म्हणून दाखवतो. अमृत रुहा धरी शिरावर प्रेमळ निज सावली, मृदुल कोवळी श्यामल हिरवळ पसरे पायांतळी, आणिक फुडती झरा खळाळत खडकातून चालला, साध्या भोळ्या गीतामध्ये अपुल्या नितरंगला, काठी त्याच्या निळी लव्हाळी डुलती त्यांचे तुरे, तृणांकुरावर इवलाली ही उडती फुलपाखरे, खडा पहारा करती भवती निळे भुरे डोंगर, अगाध सुंदर भव्य शोभते माथ्यावर अंबर, दुर्मिळ ऐसी देई शांतता सदा मला हे स्थळ, ऐकून येई इथे जगाचा कर्कश कोलाहल, व्याप जगाचा विसराया मी येई इथे सत्वर, अर्ध्या मिटल्या अर्ध्या नयनी स्वप्ने बघते अतिसुंदर, शांती विले मी तप्त जीवाला इथे कितीदा तरी, कितीदा तरी यावी येतील अवीट ही माधुरी. आणि ही कविता मी दुसऱ्या दिवशी म्हणजे <clears throat> कविता पाठ झाल्यानंतर अगदी चौथ्या दिवशी मी जेव्हा शाळेत गेलो तेव्हा ते <clears throat> वर्ग शिक्षकच होते आणि हजेरी घ्यायचं चाललं होतं. मी शाळेमध्ये तसा लेटच गेलेलो होतो. गुरुजी म्हणले, आलास, <clears throat> ठीक आहे, मी तुला सांगितलेलं होतं की कविता पाठ करून यायची म्हणून, ती पाठ करून आलास का? आणि 4 दिवस कुठे होतास, पालकांना घेऊन ये असं सांगितलं. तर मी गुरुजींच्या जवळ गेलो आणि म्हणालो, सर मी कविता पाठ केलेली आहे, कविता पाठ करण्यासाठी मी राहिलेलो होतो आणि मग नंतर मी म्हणून दाखवतो आणि मग पालकांना घेऊन येतो. तर ते हसायला लागले आणि त्यांनी <clears throat> पाठीमध्ये माझ्या हातानंच एक काय केला, तर हातानं जोरात असं म्हणजे पाठीवरती माझ्या म्हणजे मारलं, ते पण मायेनं मारलं. म्हटलं, असं म्हणतोयस काय, मला वाटत नाही आहे तुझी कविता पाठ झालेली असेल, कारण तुला वाचता येत नाही, म्हण बघू, म्हण तरी पाहू. म्हणून मी ती कविता आत्ता जशी म्हटली त्यांना म्हणून दाखवलं. आणि एक शिक्षक काय असतो हे तेव्हा मला कळालं. तर एवढे मोठे असे ते आमचे गुरुजी म्हणजे अगदी जवळ आले, त्यांनी मला कवटाळलं, मायेनं कवटाळलं आणि म्हटले, मी जी शिक्षा केली ते तुझ्या लक्षात आलं का, तुला का केली? तर माझ्या शिक्षेचं जे परिवर्तन आहे ते हे आहे आणि आता तू शाळा चुकवायची नाहीस आणि शाळेला वेळेवर यायचं आहे. ते मला म्हणाले, तू शिकलास तर तुझं जीवन चांगलं घडेल आणि जर शिकला नाहीस तर मग शेतामध्ये मोलमजुरी करावी लागेल किंवा तुझं शेत असेल तर तुझ्या शेतामध्ये तुला राबावं लागेल आणि मग तुला काय करायचं आहे? तर म्हणलं, गुरुजी मला शिकायचं आहे. मग म्हटले, ठीक आहे, तर आजपासून तू शाळा चुकवायची नाहीस, अभ्यासाकडं तू लक्ष द्यायचं आहेस. आणि मीही तसंच केलं गुरुजींनी सांगितलं त्याप्रमाणे. आणि शाळेमध्ये <clears throat> नापास होणारा मी विद्यार्थी, तेव्हा माझा त्या वर्षी त्या चौथीमध्ये संयुक्त चौथा नंबर आला. मला चांगले मार्क्स पडलेले होते. गुरुजींनी माझी वाहवा केली. आणि त्यानंतर इयत्ता पाचवीला MGला मी काय केलं, ॲडमिशन घेतलं आणि सुरुवातीपासूनच अभ्यास माझा चालू असल्यामुळं इंग्रजी विषय हा माझा आवडीचा विषय आणि घरामध्ये माझी भावंडं हे माझ्यापेक्षा मोठी असल्यामुळं आणि इंग्रजी त्यांना येत असल्यामुळं ते मला इंग्रजी शिकवायचे. वडीलही आमचे प्रायमरी टीचर होते, ते सुद्धा मला गणित वगैरे शिकवायचे. आणि अशा पद्धतीनं शिक्षणाची वाटचाल सुरू झाली आणि ती चांगली झाली. <clears throat> काही विषयामध्ये तर मी माझ्या वर्गामध्ये अगदी अव्वल असायचो. तर हेच टर्निंग पॉईंट होतं. समजा तिथं जर पोसुगडी गुरुजींच्यासारखे जर शिक्षक मला लाभले नसते तर आज मी <clears throat> माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालंच नसतं आणि आज जो मी आष्टामध्ये क्लास घेतो आहे तो क्लाससुद्धा माझा उभा राहिला नसता. तर <clears throat> असं एखादी गोष्ट आपल्याला जीवनामध्ये काय करते तर चांगल्या वळणावरती आणते. तर असा हा एक माझा अविस्मरणीय असा जीवनातील काय होता प्रसंग होता. त्या गुरुजींना मी आजही विसरत नाही. जेव्हा एखादा विद्यार्थी माझ्यासारखा, म्हणजेच मी जसं मराठी शाळेमध्ये वागत होतो तसा भेटला तर मी त्याला खूप समजावून देण्याचा प्रयत्न करतो, त्याला ट्रॅकवर आणण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.